पवित्र पोर्टल शिक्षक भरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल एकतीस जानेवारीला पवित्र पोर्टलवर सूचना आलेली आहे. सदर सूचनेमध्ये नेमके काय दिलेले आहे, तसेच मराठा उमेदवारांसाठी एडिट करण्याची संधी दिली जाईल का, मराठा आरक्षणामुळे भरती आचारसंहितेत अडकण्याची तर भीती नाही ना, सोमवार पाच तारखेपासून पोर्टलवर जाहिराती दिसतील. सदर प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या पाहूया मित्रांनो. बघा, सर्वात प्रथम पोर्टलवर जी सूचना आलेली आहे ती आपण पाहूया. बघा, सूचना आहे दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीसची. यामध्ये दिलं शिक्षक भरतीसाठी दिनांक बावीस एक चोवीस पर्यंत पवित्र पोर्टलवर नोंदणी करून आरक्षण विषयक माहिती नोंद केलेल्या व्यवस्थापकांना जाहिराती अंतिम करण्यास दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यानंतर शासनाने दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेच्या सेमी इंग्रजीसाठी आवश्यक पदे भरण्याबाबत तसेच शासन निर्णय तेरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस नुसार साधन व्यक्तींचे रिक्त पदे राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सदरचा बदल करण्यास दिनांक तीस एक दोन हजार चोवीस पर्यंत कार्यवाही करण्याच्या सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. वरील दोन्ही प्रकारच्या जाहिरातीची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी आज दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन आढावा घेण्यात आला व त्यातील मुलाखतीसह पदभरतीच्या खाजगी संस्थांच्या जाहिरातीमध्ये दुरुस्त्या होत्या त्या देखील पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या व जाहिरातीची त्यांच्या स्तरावरील कार्यवाही दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. म्हणजे मित्रांनो, दोन तारखेपर्यंत जाहिराती देण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पुढचा आहे शंका समाधान. महत्त्वाचं बघा मित्रांनो, सेमी इंग्रजीसाठी डी एड इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेण्याबाबत तरतूद आहे. त्याप्रमाणे इयत्ता सहावी ते आठवी गटातील पदांसाठी व्यावसायिक अर्हता डी एड सह बी एड उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. त्यानंतर सर्व अंतिम झालेल्या जाहिराती मुलाखतीशिवाय पदभरती, मुलाखतीसह पदभरती या प्रकारास आपल्याला सोमवारपासून शक्यतो पाहायला मिळणार आहेत मित्रांनो. पुढचं बघा, शिक्षक भरतीला आचारसंहितेचा अडसर, मराठा आरक्षणाचा तिढा, पवित्र पोर्टलवर प्राधान्यक्रमाची प्रतीक्षा. नेमकं काय दिलं बघू मित्रांनो. राज्यातील जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगर परिषदा, खासगी अनुदानित शाळांमध्ये बावीस हजार शिक्षकांची भरती होणार आहे. त्यासाठी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती अपलोड झाल्या असून पावणे तीन लाख उमेदवारांनी त्यावर नोंदणी केली आहे. मात्र मराठा समाजातील कुणबी नोंद आढळलेल्या ओबीसीतून आरक्षण मिळणार असल्याने त्यांनाही या भरतीत संधी द्यावी लागणार असल्याने अंतिम टप्प्यात आलेली शिक्षक भरती आता आचारसंहितेत अडकण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. परंतु मित्रांनो, तसं काही होणार नाही. एकदा पोर्टलवर जाहिराती दिसल्या का त्याला आचारसंहितेची भीती नसते. तसेच मराठा आरक्षणातील उमेदवारांसाठी त्या ठिकाणी आपल्याला स्वप्रमाणपत्र बदलण्याची संधी दिली जाईल व त्यांना ती संधी दिल्यानंतर त्यांना एखाद्या वेळेस ओबीसीमधून त्यांना आरक्षण मिळेल आणि त्यानुसार दुरुस्ती होऊन आपली जाहिरात सुरळीतच पार पडेल. तरी सर्व उमेदवारांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.